बाबा, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. म्हणजे याबद्दल माझं आईशी बोलणं झालंय, पण बस आता तुमच्याशी बोलायचं आहे.
हां, बोल मला, काय झालंय?
बाबा, यावेळी ना मला गड संवर्धनाला नक्की जायचं आहे. राजा शिवछत्रपती परिवाराचा अभियान आहे आणि मी यावेळी नक्की जाणार आहे.
गडावर जाणे एवढं सोपं नाही ग. तिथे उंच चढाव, खडक, तसेच कधी कधी धोकेही असतात. तुला खरंच हे जमेल का ग?
का नाही जमणार बाबा? इथे शिवरायांनी शत्रूशी लढा दिला, त्यांच्या मावळ्यांनी या मातीत रक्त सांडवलं. तारा राणी आणि आपली रानू अक्का ती तर शत्रूच्या छावणीत जाऊन राहिली होती. मग मी या मातीशी दोन हात नाही करू शकत का?
पण हे मुलीचं काम आहे का, गडावर दगड धोंडे उचलायचं?
अहो बाबा, का नाही जमणार मला? शिवरायांच्या मावळ्यांनी त्यांचे गड राखले, मग मी मुलगी आहे म्हणून काय झालं? त्यांनी कधी भेदभाव केला का?
बाळा, मलाही गड संवर्धन करायची, गड स्वच्छता करायची आणि गडावर चढाई करायची खूप आवड होती. परंतु त्यावेळी मला या गोष्टीसाठी कोणीही पाठिंबा दिला नाही. या गोष्टीचं काय चीज होणार आहे असं लोकांचं मत असायचं. पण तू ही गोष्ट जेवढी जिद्दीने, चिकाटीने करते, त्याबद्दल मला याचा सार्थ अभिमान आहे.
मग बाबा, तुम्हीच का याला विरोध करताय?
विरोध नाही ग, फक्त तुझी काळजी वाटते. पण आता मला मात्र खरं समजलं की तुझ्या स्वरूपात एक खरी जिद्दी रणरागिणी उभी राहिली आहे आणि ती शिवकार्य करते. हा शिवकार्य करणे म्हणजेच शिवजयंतीसारखा मोठा उत्साह साजरा करणे असं आहे. जा जा, शिवरायांच्या स्वप्नासाठी झटशील ना आणि शिवकार्य व्यवस्थित करशील ना?
हो बाबा, मीही आता शिवरायांच्या स्वराज्यासाठी लढणारी त्यांची रणरागिणी बनणार आहे.
वा वा, मग मीही येतो तुझ्याबरोबर शिवरायांचं कार्य करण्यासाठी आणि हे शिवरायांचं कार्य आपण एकदम उत्साहाने करूया.